शिक्षण काय, बोलते काय? बाई, तू जे बोलतेस ना ते सगळ्यांना माहिती आहे. आपला जॉब व्यवस्थित कर. असं आता तो म्हणजे कमेंट आलेली आहे मला. तो माझ्या सगळ्या व्हिडिओवर कमेंट करतो, पण गुडघेत मेंदू असल्यासारखा कमेंट करतो. पण महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगते, मला त्याच्या कमेंटचं अजिबात वाईट वाटत नाही. कारण वाईट कुणाच्या कमेंटचं वाटतं माहिती आहे की बाबा जे लोक चांगले आहेत आणि त्यांनी जर आपल्याला काही वाईट कमेंट केली तर वाईट वाटतं. पण अशा कमेंटला मी महत्त्व देत नाही. आता मी ह्याच्या कमेंटला महत्त्व नाही देण्याचं कारण सांगते. कारण ना ह्याचा आई दिसत नाही ना बाप दिसत नाही. म्हणजे डी पी हो, वेगळं नका अर्थ काढू. ह्याचा डी पी नाही, डी पीला ह्याचा फोटो नाही. आता हा बाई आहे का बुवा आहे हे पण कळत नाही. कारण त्यानं कमेंट म्हणजे त्याच्या अकाउंटचं नाव कसं आहे माहिती आहे, ए बी सी डी. म्हणजे शिक्षणाची गरज ह्याला आहेच. आत्ता शिकतो ए बी सी डी, ह्याचं नाव ए बी सी डी आहे, ह्या अकाउंटचं नाव A B C D seven. आता तो काय म्हणला माहिती आहे का की बोलते काय, शिक्षण काय. आता हा माझं शिक्षण कमी आहे म्हणला का जास्त आहे म्हणला, तर जर तू माझं शिक्षण कमी आहे म्हणत असशील तर जेवढं माझं शिक्षण आहे तेवढं माझ्यासाठी खूप आहे. कारण मी जॉब करते म्हणलेस, मी पोटापुरती शिकलेली आहे. पण तुला ए बी सी डी शिकायची गरज आहे. आणि ए बी सी डीच नाही तर तुझ्यासारखा मूर्ख आम्ही नाहीत. कारण आम्हाला एवढी तरी अक्कल आहे बरं का, की बाबा आपल्याला कुणी नाही बोलवता आपण विनाकारण जाऊ नये. आम्हाला एवढी पण अक्कल आहे की आपल्याला जर एखादी गोष्ट आवडत नसेल तर आपण ती नाही पाहावी, कारण त्यानं आपलाही वेळ वाया जाणार आहे. आणि उगाच समोरच्याला परत कमेंट करण्यात आपण वेळ कशाला वाया घालवायचा. कारण यूट्यूब असेल, कुठलीही सोशल मीडिया असली तर तिथं ब्लॉकचं ऑप्शन असतं. कारण तू काय माझा बांधभाऊ नाहीच, ओळख नाही पाळख नाही, त्यामुळं माझ्या व्हिडिओचा तुला त्रास करून घ्यायची गरज नाही. मला एक कळत नाही माझे व्हिडिओ तुला का झोंबतात, तुझ्या बुडाला आग का लागती ही कळत नाही. कारण मी तुला आमंत्रण पत्रिका देत नाही. मी कधीच कुठल्या व्हिडिओत मला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा म्हणत नाही. मग त्यामुळं तुला बोलवतंय कोण माझ्या अकाउंटवर ये म्हणून? तुला नसतील आवडत ब्लॉक करून टाक. आता राहिला प्रश्न माझं शिक्षण काय आणि बोलते काय. आता शिक्षणाचा विषय संपला, आता मी बोलते काय. तर जे मी बोलते तो माझा चेहरा दाखवून बोलते. कमीत कमी माझ्या डी पीला माझा चेहरा आहे. मी व्हिडिओ बनवताना चेहरा ठेवूनच बनवते. आणि माझ्याकडं सगळ्या सोशल मीडियावर माझं एकच अकाउंटचं नाव आहे, ताईसाहेब एकतीस पंधरा. ह्याचा अर्थ काय आहे, मी अकाउंटचे नावं बदलत नाही. किंवा ए बी सी डी का रे बाबा, ए बी सी डी याचा अर्थ काय होतो रे बाबा तुझ्या अकाउंटचं नाव, जरा पूर्ण माझ्यासारखं नाव टाक.
म्हणजे तुला स्वतःला तुझा आई बाप कोण काहीच माहीत नाही. मग तू लेडीज आहेस का जेंट ही आम्हाला तर नाही, पण तुला तरी माहीत आहे का नाही माहीत नाही. असो, मग त्यामुळं मी बोलते काय ही मी भान ठेवून बोलते, त्यामुळं तू मला सांगायची गरज नाही की मी बोलते काय. आता तुझं असं काम आहे, तू जर जेंट्स असशील तर तुझं असं काम आहे, घरची भिना आणि बाहेरचीला म्हणायचं पदर का घेना. म्हणजे तुझी स्वतःची बायको तुला भीत नाही, तुझ्या मुठीतून सुटलेली आहे, बंधनाच्या बाहेरच्या आहे. त्यामुळं तुला कसं झालं माहिती आहे का की घरच्या बायकोवर लक्ष ठेवत नाही आणि सोशल मीडियावरच्या बाय बायांवर कशाला लक्ष ठेवतो? त्यांचे नवरे आहेत की त्यांना बंधनं घालायला, काय बोलतात काय नाही बघायला, दापायला. तुझी कुठं आवश्यकता आहे त्यामध्ये बोलायची? आणि जर तू लेडीज असशील लेडीज असशील ना तर तुला प सांगते, म्हणजे जेंट्सला तर सांगितलं, आता लेडीजसाठी सांगते. मी काय बोलते ना तर ते मला माहिती आहे. आणि तू ना पहिलं मग तुझा डी पीला चेहरा टाक. आता मी एक लेडीज आहे म्हणून मी तुला घाणेरड्या भाषेत बोलत नाही, पण जर तू लेडीज असशील तर तू चेहरा दाखवत नाहीस म्हणजे तुला एक नवरा नसणार आहे. किंवा तुझ्या, जाऊ दे आता आईला नको बोलायलाच नको, पण तुला एक नवरा नसणार आहे. कारण जर तुला एक नवरा असता तर तू डीपीला चेहरा ठेवला असतास. पण असं आहे ना, डीपीला जर चेहरा ठेवला तुझा तर तुझे म्हणजे बाकीचे म्हणणार अरे अरे ही बाई ह्याच्यासोबत होती त्याच्यासोबत होती असं, म्हणून तू चेहरा ठेवत नाही आणि तुझं वैयक्तिक नाव टाकत नाही. आणि पहिलंच सांगितलं की जेंट्स असेल म्हणजे जे कमेंट करणारा, तर बाबा तुझी बायको बघ, बहीण बघ, त्यांच्याकडं त्यांच्या बोलण्याकडं लक्ष दे, ती बाहेर काय कुटाने करते तिकडं लक्ष दे, माझ्या बोलण्याकडं नको देऊ, कारण मी तुला आमंत्रण पत्रिका पाठवलेली नाही. आणि अरे मूर्ख माणसा, मूर्ख बाई कोण आहे ती, एवढी पण अक्कल नाही का की आपल्याला कुणी आमंत्रण नाही पाठवता? तुझ्या आईने एवढं नाही शिकवलं की निमंत्रण नाही पाठवता कुणाच्याही दाराला जाऊ नये, कुणाच्याही अकाउंटला जाऊ नये. कारण वैयक्तिक माझा तो हे असतं की बाबा मी ही कमेंट आणि वैयक्तिक त्या एकट्यासाठी बोलते बरं का, बाकीच्या कमेंट करणाऱ्यांना नाही बोलत. वैयक्तिक ए बी सी डी. आणि डी पी कशाचा ठेवला माहिती आहे? सावलीच्या फोटोचा. किती मूर्ख आहे, म्हणजे याचं पूर्ण खानदान नासकं आहे. म्हणजे ह्याला चेहरा दाखवायला लाज वाटते, ही लेडीज असेल कोण जेंट्स असेल तर. बाबा म्हणजे कसं असतं, प्रत्येक सोशल मीडियावरचा जो ॲप असतो शॉर्ट व्हिडिओचा असेल किंवा कुठला, तर त्याच्यावर ब्लॉकचं ऑप्शन असतं. जी व्हिडिओ <coughs> आपल्याला आवडत नाही ज्या व्यक्तीचे व्हिडिओ, त्याला ब्लॉक करू शकतात. त्यामुळं तुला एकानं काढलं असेल, तू लेडीज असू दे नाहीतर जेंट्स, तुला जर एकानं A B C D seven account एकानं काढलं असेल तर तू माझ्या म्हणजे तुला माझे व्हिडिओ आवडत नाहीत ना, तर तू माझ्या ना अकाउंटला येऊ नको ना मला कमेंट कराय. आणि तुला जर तुझा वेळ वाया घालवायचा असला ना, आता मी तुझ्यावर ही शेवटचं बोलायलेली आहे, तुझा वेळ वाया घालवायचा असला तर निवांत भूक कुंत्र्यांसारखं मला तुझ्या कुठल्याच कमेंटचा फरक पडत नाही. पण आज विचार केला, म्हणलं चला, कारण तुझं त्याच्यात काय होतं, निवृत्ती महाराजांनंतर ह्या बाईचं व्याख्यान चालू होणार हो का? अरे मग मी पुण्याचं काम करते, चल ठीक आहे, व्याख्यान करणं म्हणजे वाईट नाही, चार गोष्टी चांगल्या सांगणं म्हणजे वाईट नाही, पण तुझी आई, बहीण, बायको ही काय करत असेल रे, तिथं बघ ना जरा. आळ्यातून मोक्कार सुटलेल्या जनावरासारख्या ना चव घेत फिरत असतील गावभर, जरा तिकडं लक्ष दे. बायकोनं तुझ्या लात मारली असेल, दुसरीकडं मन भरत असेल, तिथं लक्ष दे. बहीण सतरा लपडे करत असेल, तिथं लक्ष दे. आईला विचार मी एकाच्याच पोटचा आहे का, तिथं लक्ष दे. मग लेडीज तू असू देत नाही तर जेंट्स असू देत, जरा कसं आहे, तू मला इथं कमेंट करायला येऊन एवढा वेळ घालवतोय ना, एवढा वेळ नाही, तू म्हणला ना बोल बोलती काय आणि शिक्षण काय, मग आता तुला मी माझी जरा भाषा सांगते, मी काय बोलते ना ते आवर्जून आता बोलते. इतके दिवस तर मी तुझ्यावर व्हिडिओ बनवला नव्हता, तुझ्या कमेंटला उत्तरं देत नव्हते, पण काय बोलते ही उत्तर आज तुला देते. तर जरा ना तिकडं बघ, आई, बहीण, बायको एखादी पोरगी असली ना तर उद्या तिच्या लग्नाचं अवघड व्हायचं, बाहेर लपडे करत फिरलेस त्या पोरीकडं पण लक्ष दे. आणि तुझं लग्न नसेल झालं तर मग जरा बहिणीकडं लक्ष दे ना. कसं पहिलं तर तू नाकाला गुंडाळलेली आहे त्यामुळे चेहरा दाखवत नाहीस. आणि मी नाही बोलवता तुझ्या आईनं काय झालं तुला एक गंमत सांगते. तू बाई असू देत, लेडीज असू देत, मुलगी असू देत किंवा मुलगा असू देत किंवा पुरुष असू देत, A B C D seven जे अकाउंट आहे कोण का असे ना, पण विषय असा झाला ना, तुझी आई होती सतरा लपडे करणारी, सतरा जणासंगट जाणारी. मग विषय कसा झाला, तिला वेळच नाही भेटला तुला संस्कार द्यायला की नाही बोलवता कुठंतरी भुंकायला जाऊ नये म्हणून. मी माझ्या अकाउंटला बोलते, तुझ्यासारखं नाही मी इतरांच्या अकाउंटला जाऊन हे करत, विनाकारण कमेंट करत, कुणाला काही संबंध नसताना, कधीच नाही. आणि राहिला विषय मी संगीता वानखेडेवर बोलत होते, तर त्याचा कारण असं होतं की ती मनोज जरांगे पाटलांवर बोलत होती. आता त्या बिचारीनं बोलायचं सोडलं, मी विषय सोडला. ज्या ज्या वेळेला ती बोलल त्या त्या वेळेला मी विषय मांडते. पण तुझ्या बुडाला मिरच्या लागतात, बुडाला मिरच्या लागल्या ना तुझ्या बुडाला, तर आईला सांगायचं घरी जाऊन ही मिरच्या तोड, माझ्या बुडाला लय लागल्या म्हणून, आणि त्यांना आग होईली म्हणून. आमच्या पैसे नाही दाखवायचं बरं का.
आणि तुला खरंच खरंच एका बापानं काढलं असेल तर तुझा फोन नंबर दे जरा माझ्या मेसेजमध्ये, म्हणजे मला कळू दे तू खरंच एकाच आहेस का. पण विषय असा झाला आहे की तुझी आई शिकवायला आता नाही, काही जण म्हणतील त्याच्या आईनं काय केलं, बहिणीनं काय केलं, पण पहिली महत्त्वाची गोष्ट सांगते, आम्ही पण कुणाची तरी आई, बहीण, बायको सगळंच आहोत. आमचे पण नातेवाईक कमेंट वाचत असतात. आता तुम्ही म्हणसाल मग तुम्ही व्हिडिओ कशाला करताय कमेंट, आणि व्हिडिओ माझा वाईट नव्हता. आपण जर कर्म वाईट केलं तर त्याचं फळ भेटतंच, त्यासाठी कर्म चांगलं करा, कुणाला विनाकारण त्रास देऊ नका. ह्याच्यावर ही कोण बाई का बाबा का कोण आहे काय माहिती, मी फक्त बाकीच्यांनी लोड घेऊ नका, मी फक्त आणि फक्त त्याला का बोलते. सद आजचा व्हिडिओ फक्त स्पेशल त्याच्यासाठी आहे. तर बाबा विषय असा झालेला आहे ना की तुझ्या आईला सतरा जणांसोबत जावं लागत होतं, तुला संस्कार कधी देणार, कधी सांगणार, तुला वेळच नाही भेटला तुला सांगायला की बाबा नाही बोलवता जाऊ नको, तुला आवडत नसेल हे कर, ते वेळच नाही भेटला. त्यामुळं कसं आहे तुझे ती संस्कार नाहीत. आणि राहिला विषय जॉब कर, का रे बाबा माझ्या जॉबची तुला एवढी का चिंता? ज्या ठिकाणी मी जॉब करते ते मालक मला पगार देतो, माझा जॉब गेला तर तो मालक मला काढेल, मग तुला काळजी का वाटायली? तू घरात बसून खातो, बाय लोकांच्या बायली कमेंट करत दिवसभर बसतो, आणि तिकडं तुझी बायको जाती सतरा जणांसंगट, ती जॉब निस्तर बाबा आमच्यावर नको, किंवा तुझी बहीण जाती. आणि तू बाई असशील ना बाई, तर तुला सांगू का माझ्या जॉबचं तू मला नको शिकू. तू सतरा जणांसंगट जाऊन तुझं कुटुंब भागवत असशील, त्याच्यासाठी ना तू स्वतः एक चांगला जॉब बघ. मग आता तू बाई आहे का पुरुष माहीत नाही, आणि तुझी आई खरंच जर एका बापासोबत असेल तर काय कर बाबा, तू बाई आहे का पुरुष हे जरा तुझा डी पी ठेव, A B C D seven, आणि मग मला कळेल, म्हणजे आणखीनच मला थोडंसं उत्तर द्यायला सोपं पडेल. त्यामुळं ना मला तुझ्या कमेंटचा शून्य फरक पडतो, कारण तुझ्यासारखे डुकरं असतात ना, डुकरं कसं असतं, मी ह्याच्या आधी पण उदाहरण दिलं, गाव, गल्ली, सोसायटी, वस्ती कुठलंही ठिकाण असलं तर जी घाण नाली नाली असती संडासीचं वगैरे पाणी चेंबरचं जाणारं, तिथं डुकरं किती बी त्यांना चांगलं खायला तरी डुकरं ती खात फिरतात. मग मला सांगा, जर डुकरांनी ती नाही साफ केलं तर गन म्हणजे घाणेरडापणा किती वाढेल, किती गंदगी वाढेल. त्यामुळं डुकरं पाहिजेतच, डुकरं पाहिजेतच. तसं ही जी ही जी डुक्कर आहे ना माझ्या अकाउंटला, बाबा तू रोज येत जा कमेंट करायला, कारण तू माझं अकाउंट नाही साफ केलं तर अकाउंटला घाण होईल ना माझ्या. येत जा, येत जा, खरंच येत जा. त्यामुळं ना तू कमेंट करताना जरा तुझा डी पी ठेवून कमेंट कर किंवा तुझा नंबर दे, मग बघ ना तुझा नंबर दे, मग बघ तुझ्या आईकडं किती जणाची लाईन लावते किंवा तुझ्या बहिणीकडं. जरा नंबर तर दे. खरंच तुला जर आई तुझ्या आईने एका बापाकडून काढलेला असेल तर.